नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण अगदी कमीत कमी तूप वापरून नाचणीचे मस्त असे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता, असेही खायला देऊ शकता. खूप हेल्दी असे लाडू आहेत, त्यामध्ये आपण साखरही वापरणार नाही, गूळ वापरून हे लाडू बनवते. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ घरच्या घरी कसं बनवायचं याची रेसिपी अगोदरच आपण शेअर केलेली आहे. नाचणीला मोड आणून पीठ कसं बनवायचं त्याची. आता हे अर्धा किलो पीठ मी परातीमध्ये घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालते. कुठल्याही गोड पदार्थामध्ये जर थोडंसं मीठ घातलं तर तो पदार्थ जास्त चांगला लागतो. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण भाकरीसाठी पीठ भिजवतो सेम त्या पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. पाणी रूम टेम्परेचरचंच घ्यायचं, गरम पाणी घेण्याची गरज नाही. आता या पद्धतीने पाणी थोडं थोडं घालते मी यामध्ये आणि छान याचा गोळा तयार करून घेते. तर याआधीसुद्धा आपण नाचणीचे लाडू कसे बनवायचे 2-3 महिने टिकणारी याची रेसिपी शेअर केलेली, पण त्यासाठी तूप जास्त लागतं. तर आज आपण अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून हे लाडू बनवतोय. तर इथे बघू शकता भाकरीसाठी जसं पीठ भिजवतो सेम तसं पीठ इथे मी भिजवून घेतले. याच्या आपल्याला हाताने या पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या, सगळ्या पिठाच्या अशाच पुऱ्या करून घ्यायच्या. तव्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं आपल्याला आणि ह्या छोट्या छोट्या ज्या पुऱ्या आहेत किंवा जी छोटी भाकरी म्हणू शकता तुम्ही हातावर थापून केलेली, ती आपल्याला तव्यावरती या पद्धतीने छान याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे आणखी एक ऑप्शन तुम्ही घेऊ शकता की तुम्ही या पुऱ्यासारखं तयार करून तुपामध्ये तळूनही घेऊ शकता, पण कमीत कमी जर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, खूप मोठी फ्लेम नको आहे आपल्याला. आता यावरती असं चमच्याने आपल्याला तूप सोडून घ्यायचं आहे आणि याला पलटवून आपल्याला दोन्ही बाजूंनी छान या तुपावरती भाजून घ्यायचं. जसं आपण पोळी बनवतो तूप सोडून सेम त्या पद्धतीने, फक्त ही जी पुरी किंवा ही जी भाकरी आहे किंवा ह्या ज्या दामट्या आहेत त्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या, त्या कच्च्या राहायला नको. त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवा आणि तूप दोन्ही बाजूंनी सोडून याला छान असं भाजून घ्या. आता या पद्धतीने याला मी चांगलं भाजून घेतलेले. खूप कमी तुपामध्ये हे लाडू होतात, फक्त हे व्यवस्थित भाजले जाणं जरुरी आहे, कच्चं राहायला नको. आता हे छान भाजलं गेलं की काढून घेऊयात आपण. आणि याच पद्धतीने राहिलेलं जे आपलं पीठ आहे त्याच्याही मी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे किंवा भाकरी करून घेणार आहे या पद्धतीने आणि ते छान भाजून घेणार आहे. खूप जाड बनवायचे नाहीत आपल्याला, थोडं पातळ बनवायच्या म्हणजे ते छान भाजल्या जातात.
आता इथे सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत। आता याला गार होऊ द्यायचं आणि या पद्धतीने याचे तुकडे करून घ्यायचे। खूप जास्त बारीकही करायचे नाही, या पद्धतीने हाताने थोडंसं याचे तुकडे करून घ्यायचे आणि हे आपल्याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे। मिक्सरचं भांडं घेऊयात आणि त्यामध्ये थोडं थोडं आपण हे घालून बारीक करून घेऊयात। जसं आपण पुरीचे लाडू बनवतो बेसन पिठाचे, सेम त्या पद्धतीने आपल्याला याचा रवा तयार करून घ्यायचा। बघू शकता छान बारीक असा रवा आपला तयार झालेला आहे। आता सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्याचा मी या पद्धतीने रवा तयार करून घेतला, बारीक करून घेतलाय। आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तूप घातले साधारण चमचाभर आणि यामध्ये मी बदामाचे काप करून घातलेले आहेत आणि भोपळ्याच्या बिया घातल्यात। सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता। थोडंसं याला तुपामध्ये परतून घेऊयात आणि हे थोडंसं परतून झालं की जो आपण रवा तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून पुन्हा त्याला एक 4-5 मिनटं तुपामध्ये असं भाजून घेऊयात। तर ही स्टेप ऑप्शनल आहे, तुम्ही जर पुऱ्या तुमच्या चांगल्या भाजल्या गेलेल्या असतील, ज्या पण दामट्या केल्या त्या चांगल्या भाजल्या गेलेल्या असतील तर पुन्हा ही स्टेप करायची गरज नाही। पण जर तुम्हाला वाटत असेल की त्या कच्च्या राहिलेल्या आहेत, व्यवस्थित भाजल्या गेलेल्या नाहीत, तर या पद्धतीने तुम्ही थोडंसं त्याला थोड्या तुपामध्ये भाजून घेऊ शकता। खूप जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनटं तुम्ही या पद्धतीने भाजून घेतलं की याचा जो थोडाफार राहिलेला जो कच्चा फ्लेवर आहे तो पूर्णपणे निघून जातो। आता याला मी फक्त 5च मिनटं तुपामध्ये भाजून घेतलेले, आता काढून घेते। आता हे लाडू आपण गूळ वापरून बनवतोय, हे बाजूला ठेवते मी थंड होण्यासाठी आणि कढईमध्ये गूळ घेतलाय। अर्धा किलो पीठ आहे तर इथे मी साधारण 400 ग्रॅम एवढा गूळ घेतला। तुम्हाला आता गोडाचं प्रमाण किती आवडतं त्यानुसार घेऊ शकता। यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्याचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे। जर तुम्हाला हे लाडू तुपामध्ये बनवायचे असतील तर यामध्ये तुम्ही पाण्याच्या ऐवजी गुळामध्ये थोडंसं तूप घालून गूळ मेल्ट करून घेऊ शकता आणि तोही या रव्यामध्ये घालून त्याचे लाडू वळू शकता। पण आपण कमीत कमी तुपामध्ये हे बनवतोय आणि या पद्धतीने खरंच खूप छान होतात लाडू, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा। आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, याचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. फक्त हा जो पाक आहे गुळाचा तयार करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. मोठ्या फ्लेमवरती जर तुम्ही गुळाचा पाक बनवला तर तो पटकन जळतो आणि मग आपल्या लाडूला थोडी कडसर चव येऊ शकते. त्यामुळं हे आपल्याला पूर्णपणे कमी फ्लेमवरतीच करून घ्यायचे. आता आपला जो पाक आहे बघू शकता छान एक तारी तयार झालेला आहे. गॅस पटकन बंद करायचा आहे, यापेक्षा जास्त कडक पाक आपल्याला करायचा नाही. आणि तयार केलेला जो पाक आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि याला पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता हे चांगलं मिक्स करून घेतलं, यामध्ये वेलची पावडर घालते आणि आणखी थोडंसं मी तूप घालते. इथेही या स्टेजला तूप घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. अगदी थोडंसं घातले, मिक्स करून घेऊयात. आणि हे थोडंसं गार झालं की मिश्रण घट्ट होतं. जरी तुम्हाला सुरुवातीला वाटलं की पातळ झाले, त्याला थोडंसं गार होऊ द्यायचं, ते छान घट्ट होतं आणि आपले लाडू मस्त होतात. आता हे मी छान मिक्स करून घेतले आणि हे गार होण्यासाठी ठेवणार आहे. हे असंच पसरवून गार होण्यासाठी ठेवते आणि मिश्रण गार झाले की याचे आपण लाडू तयार करून घेऊयात. आता हे पूर्णपणे गार झालेले बघू शकता आणि थोडंसं मोकळंही झालेले, पण अगदी छान याचे लाडू वळले जातात. अशा पद्धतीने हाताने मी पुन्हा एकदा याला छान एकसारखं मोकळं करून घेते आणि याचे आता लाडू वळवून घेते. तर याला बाइंडिंग बघू शकता तुम्ही, खूप मस्त बाइंडिंग येते आपल्या लाडूला. याच पद्धतीने सगळे लाडू इथे मी तयार करून घेणार आहे. तर खूप मस्त लाडू होतात. फक्त हे लाडू 7 ते 8 दिवस टिकू शकतात. थोड्या बनवताना थोड्याच प्रमाणामध्ये करा, महिनाभर हे टिकणार नाहीत, त्यामुळे शक्यतो थोड्या प्रमाणात तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर इथे पाहू शकता खूप मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. बाइंडिंग खूप मस्त आले आणि चवही खूप मस्त झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.